अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर बनत आहे, त्यामध्ये पूर्णपणे लाकूड हे आपलं लाकूड वापरलं गेलेलं आहे. परत जे सेंट्रल विस्टा म्हणजे नवीन संसद भवन जे तयार झालेलं आहे ते सुद्धा साग चिरान लाकूड ना FDCM Forest Development Corporation of Maharashtra यांचाच यूज केलेला आहे.
कथा_शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.
नमस्कार मंडळी, चॅनलवरती पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत. मंडळी, आपल्यासमोर हे जे लाकूड आपल्याला दिसतंय हे आहे Sagwan. पण सागवानाच्या बी वेगवेगळ्या पद्धती आहेत. आज सामान्य एखादा व्यक्ती जर लाकूड सागवानाचा आहे म्हणून जर तो खरेदी करू शकतो तर त्यामध्ये त्याची एक चांगल्या प्रकारची फसवणूक पण होते. तर या सागवानाच्या या लाकडापासून काय काय इथं बनलं जातं आणि कुठे कुठे हे लाकडं पोहोचतात याच्या बाबतीत आपण थोडीशी इथं माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आपण सरांचा इथं परिचय करून घेऊयात. सर नमस्कार, आपलं पूर्ण नाव?
सर प्रवीण शंकरराव डमाळे, मी नाशिक वन प्रकल्प येथे सहाय्यक व्यवस्थापक या पदावर कार्यरत आहे.
मग आता ही सागवानाची जी लाकडं आपल्याला इथे समोर दिसत आहे हे कशा पद्धतीचं आहे आणि काय याच्यापासून आपल्या जे लोक याला खरेदी करतील किंवा काय तर त्याला एक चांगला फायदा कशा पद्धतीचा होऊ शकतो?
सर, हे जे लाकडं आहेत हे आपल्या गव्हर्नमेंट सॉमिलमध्ये कट केले जातात. हे लाकडं गडचिरोली आणि चंद्रपूर जंगलातून आपण आणलेले आहेत. तिथंच कट केले जाऊन तिथं आपल्या शासकीय सॉमिल आहेत, तिथून कट करून नाशिक येथे आणले जातात. यामध्ये कोणत्याही प्रकारची ग्राहकाची फसवणूक होत नाही. साग हा सागच विकला जातो. यामध्ये आमचे जे लाकूड आहे हे जंगलातून असल्यामुळे याच्यातला जो ग्रेन प्रकार आहे हा सर्वात जास्त असतो. यामुळे याला नक्षीदार करणे खूप सोपे जाते आणि यामध्ये 4 साईड कलर, 3 साईड कलर येतात आणि आमचे सर्व जो आहे A1 ग्रेडचा सागापासून बनवलेला चिरान माल आहे.
बरं, आता खूप चांगल्या पद्धतीचा ब्रँड तुमच्याकडे आहे, तर आतापर्यंत कशा ठिकाणी याचा वापर केलेला आहे?
सर, आपल्या आता जे अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर बनत आहे त्यामध्ये पूर्णपणे लाकूड हे आपलं लाकूड वापरलं गेलेलं आहे. परत जे सेंट्रल विस्टा म्हणजे नवीन संसद भवन जे तयार झालेलं आहे ते सुद्धा साग चिरान लाकूड ना FDCM Forest Development Corporation of Maharashtra यांचाच यूज केलेला आहे. आपले सर्वात मोठे अजून एक जे नामांकित गिरायक म्हणू DY Patil stadium, तिथेसुद्धा सागाचा जे वापर केलेला आहे तो आपल्याच लाकडापासून केलेला आहे. सप्तशृंगी देवी वणी, परत मध्यवर्ती कारागृह नाशिक, हे असे आपले नामांकित गिरायक आहेत. हो.
तर मंडळी, सरांनी दिलेली माहिती या लाकडाबद्दलची आणि आता या व्हिडिओच्या माध्यमातून काही सामान्य जी लोकं आहेत त्यांना जर या लाकडाची आवश्यकता आहे आणि त्यांना जर एक चांगला ब्रँडेड लाकूड जर ओरिजिनल पाहिजे तर त्याच्यासाठी कसं आपलं?
आपण आपल्या पॉम्पलेटवरती नंबर दिलेले आहेत.
माझा स्वतःचा नंबर आहे, परत आमचे वनपरिक्षेत्र अधिकारी यांचाही नंबर आहे. आपण लोकांना त्यांच्या साईजनुसार लाकूड देणार आहोत. त्यांनी फक्त त्यांची डिमांड आम्हाला व्हॉट्सअप किंवा ईमेलद्वारे नोंदवायची आहे. 50% रक्कम त्यांना अगोदर ॲडव्हान्स भरावी लागणार आहे आणि त्यांना पुढच्या 7 दिवसामध्ये लाकूड अवेलेबल करून दिलं जाईल.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून काही शेतकरी किंवा जे कोणी ज्यांना हे परचेस करायचं आहे तर तसे आपले भाविक आपल्याला फोन करतील, तर त्यासाठी तुमचा फोन नंबर?
माझा नंबर आहे 7588111000.
तर मंडळी, या सागवानाच्या लाकडाचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये अवश्य कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब आणि बघत राहा कथा शेतकऱ्यांच्या. धन्यवाद.
कथा शेतकऱ्यांच्या.
धनधान्य देई.